Welcome back to my YouTube channel. कसे आहात तुम्ही सगळेजण? सो आज आम्ही जात आहे लोणावळ्याच्या फार्म हाऊसला आणि आज फुल फॅमिली मी जा आम्ही लोक जात आहेत. फक्त Pralhad नाही आहे आमचा, कारण त्याला मी खूप मिस करते.
And today we are going to a resort.
तो काल गेलेला आहे गावाला, पण तो आम्हाला रविवारी जॉईन करणार आहे तिकडे सकाळी. तर I hope तो लवकर आला पाहिजे तिकडे, म्हणजे थोडाफार थोडा वेळ आमच्याबरोबर तो एन्जॉय करू शकेल. तर त्याला खूप मिस करते मी आज, कारण तो नाही आहे म्हणून. आणि मी आज एकटीच, म्हणजे माझ्या घरामधून मी एकटी आणि माझी दोन मुलं, अं, माझ्या फॅमिलीबरोबर आम्ही चाललेली आहे.
माझी आई पण आहे.
आणि माझी आईसुद्धा आहे आज. आईच्या दोन बहिणी, ते त्यांची फॅमिली, सगळेजण आम्ही अ, जात आहोत अ, लोणावळ्याच्या फार्म हाऊसवरती. लोणावळ्याचा फार्म हाऊस हा आमच्या माझ्या भावाच्या ऑफिसमधून त्याला रिकमेंड केला होता, तर त्यांनी ते तिथूनच बुक केला होता. तर अ, एक दोन हप्ते अगोदरच आम्ही बुक त्याला बुकिंग करावी लागते आणि ऑलरेडी तो बुकिंग की झालेला होता. तर आज आमचं डिसाईड झालेलं आहे आणि आज आहे सॅटर्डे आणि सकाळी आता आम्ही निघत आहे इथून लोणावळ्याला. अजून ते लोक आले नाही आहेत. आले की आम्हाला पिकअप करतील खालतून आणि मग इथून आम्ही लोणावळ्याची जर्नी चालू करणार. तर आजचा ब्लॉग विसरू नका बघायला. आजच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला भरपूर धमाल मस्ती बघायला मिळणार आहे. तर स्टे ट्यून राहा आणि व्हिडिओ पूर्ण बघा, कारण आजच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला बघायला बघायला मिळणार आहे मस्ती, आमची जर्नी, हां टुडे जर्नी अँड आमची एन्जॉईंग.
Today's journey with enjoying.
तर नक्की अं, बघा. आणि तिकडचं तुम्हाला फार्म हाऊस मी दाखवते, अं, खूप छान आहे. तर अं, चला आता आपण भेटूया डायरेक्ट तिकडे.
Excuse me, it has pool also.
हां, माई आणि शाई ना दुसऱ्या गाडीत आता बघ. हां,
काय करते?
स्माईल कर.
Wow, mamma.
Guddu, Guddu,
हम्म. बोला.
तुला नाही,
आम्हाला.
हा तुला पण. सो टुडेज आमची जर्नी स्टार्ट झालेली आहे अ, मुंबई टू लोणावळा आणि आम्ही आता लोणावळ्याच्या फार्म हाऊसला चाललेलो आहे. काल तुम्हाला सांगितलं होतं की आम्ही पिकनिकला जाणार होतो. तर दोन गाड्या केल्या होत्या. अ, एक गाडीमध्ये मावशा आणि त्यांची फॅमिली बसले आणि ते लोक पुढे निघून गेले आणि जिजूच्या गाडी, जिजू आम्हाला पिकअप करायला आले होते खारघरला आणि जिजूच्या गाडीमधून आम्ही आता जातो आहे. तर अशा दोन गाड्या केल्या होत्या. तर आता बघू आता किती वेळ लागतो आहे आम्हाला इथून न्यू बॉम्बेवरून लोणावळ्याला पोचण्यासाठी. तर हार्डली जिजूने मगाशी सांगितलं होतं की तीन साडेतीन तासामध्ये आपण पोचू. तर आता बघूया किती वाजता आहे. आता आम्ही निघालो आहे दहा वाजता इथून. तर आता आम्हाला पोचे पोचेपर्यंत किती वाजता आहेत हे आता आपण बघूया. खूप उन्हाच्या कडाक्यामध्ये निघालेलो आहे. तुम्हाला तर माहिती आहे आता सध्याला किती ऊन आहे आणि किती टेम्परेचर वाढतो दुपारच्या वेळेला. सो या कडाक्याच्या उन्हामध्ये आम्ही निघालो आहे. पण डोंट वरी, जिजूनी ए सी सी लावलेली आहे, त्यामुळे काही टेन्शनच नाही आहे. तर चला आता आपण बघूया. सो आता एक टर्नल लागलेला आहे आम्हाला मस्तपैकी आणि टर्नल आहे की जरा मस्त वाटतं, थंड वाटतं. पुन्हा परत ऊन आलेलं आहे.
आणि लोणावळ्याच्या खंडाळ्याच्या घाटावरती वरून आपल्याला जायचं आहे. तुम्ही इकडचे रस्ते बघू शकता, पुणा एक्सप्रेस हायवे लागलेला आहे आणि किती छान रस्ते आहेत बघा इथे. आणि इकडचा नजारा पण बघा किती सुंदर आहे. रस्ते पण एकदम छान नीटनेटके आहेत. तर तक्षू आमचा एन्जॉय करतोय मस्तपैकी गाडीमध्ये. आणि कधी पोचतोय आम्ही असं वाटतंय आम्हाला. सो मस्त आमची जर्नी स्टार्ट झालेली आहे खंडाळ्याच्या घाटावरून. आणि तुम्ही पाहू शकता किती छान वाटते एकदम. मोठे मोठे डोंगर आणि घाटावरून गाडी आपली जाते छानपैकी. आता हा दुसरा टर्नर लागलेला आहे आणि बघा किती दोन टर्नर लागलेत आपल्याला, एक पहिला लागला आणि हा दुसरा लागला. आणि पुन्हा टर्नर गेल्याच्या नंतर परत कडाक्याचं ऊन लागायला लागलेलं आहे. तर चला आता भेटूया आपण डायरेक्ट तिकडे पोचल्यावरती फार्म हाऊसवरती. सो आता आम्ही पोचलेलो आहे फार्म हाऊसला. हा खूप आतमध्ये आहे. मला वाटतं एकविरा आईचं जे देऊळ आहे त्याच्यापासून खूप मला वाटतं जवळजवळ अर्धा पाऊण तास आतमध्ये आम्हाला गावामध्ये यायला लागलं. पण खूप छान आहे बंगला वगैरे, खूप सुंदर आहे. बंगल्याच्या पुढे तुम्ही स्विमिंग पूल बघू शकता आणि भरपूर असे गार्डन्स वगैरे दिलेले आहेत लहान मुलांना खेळण्याकरता. आणि मी हा बंगला तुम्हाला पूर्ण आतून पण दाखवणार आहे. आता मी सध्याला गॅलरीमधून व्ह्यू घेते. या बंगल्याच्या आजूबाजूला तुम्ही व्ह्यू बघू शकता, खूप सुंदर आहे. आजूबाजूला सगळ्या प्रकारची झाडं आहेत, खास करून आंब्याची झाडं आहेत. आणि त्या साईडला तुम्हाला तलावसुद्धा दिसतो आहे बघा. आणि स्विमिंग पूल पण बघा मस्त दिलेला आहे. इकडे दोन स्विमिंग पूल आहेत. इथे जॅक्युसी करून एक छोटंसं असं स्विमिंग आहे आणि इथे एक मोठं स्विमिंग पूल आहे. आणि आता स्विमिंग पूल साफ करतात ते लोक, कारण आम्ही संध्याकाळी आता इथे डुबक्या मारणार आहे ह्याच्यामध्ये, त्यामुळे. सो आता हाय. आणि हे माझे एक माझी भाची आणि एक माझा भाऊ आहे. आता हळूहळू सगळ्यांची तुमची ओळख करून द्यायची आहे मला. तर व्ह्यू खूप सुंदर आहे, आजूबाजूला झाडं वगैरे खूप सुंदर आहेत. आणि जास्त करून मला आंब्याची कलमेसुद्धा इथे पाहायला मिळाली. आणि तक्षू माझा का असा उभा आहे मला कळत नाही आहे. मावशा बसलेल्या इथे दोन्ही. इथे माई आहे आमची, बाई मावशी आहे, आई आहे आणि माझी बहीण आहे. ते लोक बेडरूममध्ये बसलेले आहेत. आत्ताच जस्ट आम्ही आलेलो आहे, सगळे थकलेले आहेत प्रवासाने. आणि आता सगळ्यांना लागलेली आहे भूक. आणि आता मस्तपैकी माई छान छान जेवण बनवणार आहे आम्हाला आणि आम्ही मस्त जेवणार आहेत. आणि मग संध्याकाळी आम्हाला खूप धमाल करायची आहे. आजचं काय प्रोग्राम आहे तो आता आम्हाला डिसाईड केला नाही आहे मी अजून. तर आता सध्याला तर लागलेली आहे भूक. तर पहिला आता मी पूर्ण बंगला फिरूया, तुम्हाला पूर्ण बंगला दाखवते आणि त्याच्यानंतर मग जेवून घेऊया. आणि मग संध्याकाळची धमाल मस्ती काय काय होणार आहे हे तुम्हाला पूर्ण व्हिडिओ बघितल्याच्या नंतरच कळणार आहे. पूर्ण व्हिडिओ बघा आणि स्टे ट्यून राहा.
तर चला तुम्हाला दाख-, दाखवते मी आता तिकडचा बंगला.
तर चला.
चला, हा आहे बेडरूम. या बेडरूमचा हा आहे बाथरूम. मला आतून दाखवते मी बाथरूम बघा, खूप मोठा स्पेशियस बाथरूम आहे. आतमध्ये गिझर पण आहे, म्हणजे हॉट वॉटरसाठी, गरम पाण्यासाठी, आणि पाणी पण चांगलं आहे. आता आपण बेडरूममधून बाहेर पडतोय. ही छो-, छोटीशी एक लॉबी दिलेली आहे. त्याच्या अपोजिट साईडला अजून एक बेडरूम आहे आणि त्याला ही गॅलरी वगैरे दिलेली आहे मस्तपैकी. इथेही बाथरूम आहे आणि ते गाद्या एक्स्ट्रा दिलेल्या आहेत, अ, जेणेकरून जास्त कोण, अ, गेस्ट आले की ते खालतीसुद्धा झोपू शकतात, कारण खालती हॉल जो आहे तो खूप मोठा आहे. त्या हॉलमध्ये जवळजवळ पंधरा वीस माणसं आरामशीर झोपू शकतील गाद्या टाकून. आणि इथून पण व्ह्यू बघा मस्त दिसतोय स्विमिंग, स्विमिंग पूलचा. आणि खालचा पण आहे व्ह्यू बघा किती छान वाटतोय. झाडं तर एवढी आहेत ना फुलांची आणि फळांची, तुम्हाला मी खाली जाऊन, अ, दाखवणार आहे. तर पहिला आपण, अ, घर पूर्ण बघून घेऊया.
हां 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 थांब. सो आता आम्ही पोचलेलो आहे इकडे आणि हा फार्म हाऊस खूप आतमध्ये आहे. तुम्ही पाहू शकता खूप सुंदर असा बंगलो आहे आणि इथे आम्ही राहायला राहणार आहे आज आणि उद्या. तर आज फुल धमाल होणार आहे आमची. आम्हाला यायला तिथून न्यू बॉम्बेवरून सॉरी न्यू बॉम्बेवरून इकडे यायला आम्हाला साडेतीन चार तास लागले आणि त्याच्यानंतर आम्ही इथे पोहोचलो. आता आता जग सगळे रिलॅक्स करतात. आता दुपारी दुपारचं जेवण वगैरे करून मग आम्ही संध्याकाळी थोडंसं ऊन श ऊन कमी झालं की मग आम्ही स्विमिंग पूलमध्ये उतरणार आहे आणि मग आमची धमाल मस्ती चालू होणार आहे. आता थोडं जास्त ऊन आहे त्यामुळे आम्ही थोडंसं रिलॅक्स करतोय, थोडंसं थांबलोय, बसलोय, बोलतोय. तर तोपर्यंत मी तुम्हाला पूर्ण बंगल्याचं लोकेशन दाखवते आणि तुम्ही पूर्ण बंगला बघून घ्या. मी तुम्हाला दाखवते, चला.
सो आता आपण, अ, शिडीवरून खाली उतरून, अ, जाऊया आणि खालचे तुम्हाला रूम्स दाखवते मी. जस्ट आपण असं खिड स्टेअरवरून खाली उतरले की समोरच एक बाथरूम आहे आणि त्याच्या बाजूला मस्त किचन आहे, ओपन किचन छानपैकी. आणि सगळे इथे सामान आहे, म्हणजे तुम्हाला ज्यांना कोणाला पण इथे जेवण बनवायचं ते बनवू शकतात. आणि इथून बाहेर आले की हे बाथरूम आहे, म्हणजे स्टेअरच्या समोरच बाथरूम आहे. आणि तिथून आले की इथे हा मोठा हॉल आहे बघा, केवढा मोठा हॉल आहे बघा. म्हणजे इथे आरामशीर, अ, पंधरा माणसं आरामशीर झोपू शकतील खाली गा-, गाद्या टाकून. काका आमचे मोबाईलमध्ये बिझी झालेले आहेत. आणि इथून, अ, बाहेर पडलं की समोरच स्विमिंग आहे आणि इथे या साईडला पाठच्या साईडला गार्डन आहे. वरती पण बसायला मस्त लोकांनी, अ, हे केलेले आहेत, शल्टर बांधलेले आहेत. आणि इथे आता पोरं मस्तपैकी आता धमाल करणार आहेत. तक्षू पण आमचं खूप एन्जॉय करतोय, कारण त्याला मोठी जागा मिळालेली आहे आणि त्यात, अ, पाणीसुद्धा आहे, त्यामुळे तो अजून एन्जॉय करतोय. आणि इथे पाठच्या साईडला तुम्हाला बघा, बघा झाडं वगैरे खूप छान लावलेत त्यांनी शोपीसची. हे गेट आहे, इथून आम्ही आतमध्ये आलो. ते पाठच्या साईडला पार्किंग वगैरे दिलेली आहे.
वरती शेल्टर आहे, तिथे पण तुम्ही जाऊन बसू शकता, चिल करू शकता. आणि इथे बघा जॅक्युसी आहे. इथे संध्याकाळी पाणी भरायला स्टार्ट होईल, कारण आता लाईट नाही आहे. जेव्हा लाईट येईल, लाईट पव पावर येईल, त्याच्यानंतर मग जॅक्युसीमध्ये पाणी आपल्या आप भरायला चालू होईल. आणि हे बघा मस्त समोरून बंगल्याचा व्ह्यू पाहू शकता, किती सुंदर आहे. आणि झाडं भरपूर आहेत, त्यामुळे हवा पूर्ण खेळती आहे इकडे. खूप छान आहे. नारळाची झाडं आहेत, आंब्याची झाडं आहेत, फणसाची सुद्धा झाडं आहेत. मी तुम्हाला दाखवते नंतर. आवळे तर एवढे आहेत ना की आम्ही आवळे जवळजवळ भरपूर काढले इथून. आमच्या माईने आवळे भरपूर तोडून घेतलेले आहेत. पेरूची झाडं आहेत आणि बाजूलाच एक छोटं घर आहे. म्हणजे हे एक बंगला सांभाळण्यासाठी एक केअरटेकर ठेवलेले आहेत, ते तिकडे राहतात त्यांच्या घरात. हे बघा इथून लाईनीने सगळे झाडं लावलेली आहेत. चिकूची आहेत, पेरूची आहेत, नारळाची झाडं आहेत. इथे पाठच्या साईडला गार्डन दिलेलं आहे मुलांना खेळण्यासाठी आणि मस्त झोपाळे वगैरे आहेत. आणि तनू आणि तक्षू तर आल्याच्या नं आल्यापासूनच एन्जॉय करतायत इकडे. मस्त दोन दोन झोके आहेत इकडे. मी पण नंतर बसणार आहे या झोक्यावरती. आणि इथे पण मस्त एक झोका आहे बघा मोठा. इथे पण छान झोका आहे आणि इथे स्लाईडसुद्धा आहे. तक्षू आमचा कन्फ्यूज झाला आहे की कुठे खेळू आणि कुठे नाही असं झालेलं आहे त्याला. हा बंगल्याच्या मागचा व्ह्यू आहे. इथून पण एक दरवाजा आहे आणि इथून पण तुम्ही आतमध्ये डायरेक्ट जाऊ शकता. तर मी झोक्यावरती जरा बसलेली आहे. सो पुढे जाऊया आता. आणि हे गार्डन आहे, तुम्ही पाहिलेच असेल. तर या साईडला लहान मुलांना स्लायडिंग दिलेली आहे दोन, एक छोटी स्लायडिंग आहे आणि एक मोठी स्लायडिंग आहे. आणि तक्षू आता मस्तपैकी एन्जॉय करतोय तिकडे. तो कन्फ्यूज झाला आहे की कुठल्या स्लायडिंगला बसू. इथे बघा मोठमोठी नारळाची झाडं, सुपारीची झाडं आहेत, त्यामुळे भरपूर हवा आहे इकडे. आणि लाईट जरी नसली तरी असं काही फील होत नाही, गरमी वगैरे होत नाही आहे इकडे. हवेशीर बंगला आहे हा. तनू आमची आल्यापासून झोक्यावरतीच एन्जॉय करते. आणि गार्डनमध्ये बघा मस्त झाडं लावलेली आहेत बघा. इथं मोगरे पण लागलेले आहेत, मोगऱ्याची झाडं, जास्वंदीची झाडं. आणि इथे मस्त टॉमी पण बसलेला आहे. आणि इथे पाहू शकता तुम्ही बघा इथे सगळे आवळे लागलेले आहेत झाडाला. एवढे आवळे लागले आहेत ना की बरेचसे आवळे आम्ही काढले तिथून. आणि मोठे मोठे आवळे आहेत, छोटे पण आहेत, मोठे पण आहेत. आणि या साईडला तुम्ही पाहू शकता इथे फणस लागलेले बघा, तुम्हाला दाखवते मी. ते बघा फणस किती मोठे मोठे आहेत बघा, पाहू शकता तुम्ही. हिरवेगार फणस आहेत छान. म्हणजे प्रत्येक झाडं फळांची, फुलांची त्या लोकांनी लावून ठेवलेली आहे तिकडे. आणि मस्त एकदम छान हवेशीर बंगला बांधलेला आहे. मोगऱ्याचा फुलाचा वास एवढा येतोय ना, सुंदर वास येतोय. तर आता मावशी आणि आई पण बाहेर मस्त गार्डनमध्ये बसायला आलेली आहेत, कारण मस्त हवा चाललेली आहे आणि ते लोक मस्त इथे हवा खायला आलेले आहेत गार्डनमध्ये.
आणि ते पाहू शकता, आमची माई मस्त झोपाळ्यावरती एन्जॉय करते.
जोरात जोरात. सो आता आम्ही बसलेलो आहे इकडे आणि थोड्याच वेळात आम्ही आता लंच करणार आहे. सगळे जेंट्स लोक गेलेले आहेत बाहेर लंच आणायला आणि आम्ही इथे बसलो आता सगळेजण बायका. सगळ्या बंगल्याचा मुहावना करून बसलोय, कुठे काय काय आहे ते बघू आता संध्याकाळी. आता रिअल मजा आमची संध्याकाळी येणार आहे, जेव्हा आम्ही स्विमिंग पूलमध्ये उतरणार आहे.
हिच्याकडे यायचं, हिच्याकडे करून.
लेडीज, तुम तीनों भी उतरोगे ना स्विमिंग पूल में?
नो.
क्यों?
नो.
पैर तो डालो, अपने पैर तो डालो, गंदे पैर.
गंदा गंदा पानी, गंदा पानी है वो.
अरे वो उस छोटे में आ जाओ ना, छोटे में. मैं छोटे मध्ये जाणार आहे.
ते गरम पाणी होतं माहिती का छोट्या वाल्यामध्ये बोचवरती असं भुरभुर भुरभुर होतं.
हा हा
हा
तर तो गरम असं म्हणजे ते असं मसाजवाला पाणी म्हणजे असं बाजूला असं भुरभुर भुरभुर येतो, तसा येऊन असं
हा हा माहिती माहिती हा हा हा
हा, मग तसं बसलं
डबक्यासारखा
त्याच्यात बसू शकता.
ना पाय टाकून,
त्यात
आहे बघ, एवढी
पाय टाकून.
बसायचं आणि त्यात पण लाईट असते.
बॉडी बॉडीला शेक द्या, पूर्ण बॉडीला शेक द्या, एवढं एवढं घ्या.
मी पण जाणार.
मुंडकी नका भिजवू, पण एवढं एवढं तरी घ्या.
एवढा एवढा पाणी असं मला मांडी घालून बसायला लागेल.
ते मुंडकी ब- भिजवू नको. अ, जेवण करायचं इथे तर ते कधी करून अ, जाणार आहे? रात्री बारा वाजता.
मग रात्रभर झोपायचं नाही, एन्जॉयच करायचं, झोपायचंच नाही आज.
सकाळी आरामात उठायचं.
आम्ही तर हा
दुपारी एक वाजता करायचं. मग ओढून बाहेर काढणार.
मग थोडी कोण एक पर्यंत झोपून राहणार आहे.
ते कधी कधी टाइम जाईल निघून तो कळणार नाही.
हे बघ,
हाय तक्षू, कसं वाटलं?
हे चाललं जाऊया. बंद आहे ना, मग ते स्वतःला हाताने काढायचं.
मी मॅक्सी आणली.
तनाली, तनाली,
सिंपल अशी बाहेर काढून समोर.
Hi baby, how
Hi.
short आणायला पाहिजे आता बोलवले मला.
I'm fine. Uh, what about you?
I am also fine.
मग माझ्या हातात का बघ, माझ्याकडे आहे.
हा, कढई करून ते उचलायला तळायला येतील.
ते मगापासूनच काढायला पाहिजे होता.
नाही, ते असं
इथे ये, इथे ये. इथे ये, इथे.
मी डॉगीला बिस्किट देऊ प्लीज प्लीज.
जा, एक पुडा घेऊन ये जा. एका साईडला टाका, एकच पुडा आण.
विकी पाहिजे तुला? विकी पाहिजे, विकी.
बिकी पाहिजे.
विकी पाहिजे.
बिकी पाहिजे.
लांबून विचारतो बघ, एवढा बिक्की पाहिजे. चल ते थोडासा पेर बुडा के आते, चल.
ये इथे बस, ये इथे बस.
ऐसे थोडासा पेर बुडा के आते.
ये इथे बस. इथे बस, ये बस.
चल ना, चल लवकर पटकन, सफा सफर सफर सफर, चल ना असंच. चल ना इधर से, उधर खोलगड है.
आणि तुम्ही ते झाड बघू शकता आनंदाचे, एवढी फुलं लागलीत ना आनंदाच्या झाडाला, खूप सुंदर वाटते बघा. आणि ते मस्त रिलॅक्स करायला छान मस्त चेअर ठेवलेली आहेत बघा. स्विमिंग पूलमधून आल्याच्या नंतर इथे मस्त सुकण्यासाठी असे चेअर असतात ना, जसं बीचवरती ठेवतात तसं टाईपमध्ये. वरून बघा फुलांनी एवढं सुंदर झाड वाटते, फुलांनी भरलेलं झाड वाटते आनंदाचं. आणि तिथे तनू आणि तक्षू मस्तपैकी स्विमिंग पूलमध्ये पाय घालून बसलेले आहेत. ॲक्च्युली तनूला स्विमिंग पूलमध्ये उतरायचं आहे, पण तिला मी सांगितलं की थोडा वेळ थांब, सगळे एकदमच उतरूया. पण तिला आल्यापासूनच स्विमिंग पूलमध्ये उतरायचं होतं, म्हणून थोडंसं मूड ऑफ आहे तनूचं. आणि पनू आमचा इथून एन्जॉय करतोय बाल्कनीमधून. आणि गुड्डू आमची थोडी बिमार झालेली आहे, आल्यापासूनच तिची थोडीशी तब्येत खराब झालेली आहे. सो आता मी व्हिडिओ इथेच स्टॉप करते, कारण आम्हाला आता जेवायचंसुद्धा आहे. जेवण वगैरे झाल्याच्यानंतर आम्ही स्विमिंग पूलमध्ये उतरणार आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी एवढंच दाखवणार आहे. तर न आमचा पुढचा व्हिडिओ तुम्ही नक्की बघा. पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला अजून धमाल मस्ती बघायला मिळणार आहे. आम्ही स्विमिंग पूलमध्ये उतरून खूप धमाल मस्ती करणार आहे. प्लस रात्री आम्ही काय काय एन्जॉय करणार आहे हे तुम्हाला बघायला मिळेल. तर नक्की पुढचा व्हिडिओ नक्की बघा तुम्ही, याचा दुसरा पार्ट येणार आहे. तर चला आता आपण भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय आणि टेक केअर.